नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला येथील कापसाच्या पावत्या आलेल्या आहेत. बघा, अकोला अकोट येथे कापूस बाजारभाव live. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला येथून आपल्याकडे कापूस बाजारभाव आलेले आहेत. बघा, आज दोन मे दोन हजार चोवीस रोजी कापूस बाजारभाव मिळालेला आहे. सुपर क्वालिटी कापूस सात हजार नऊशे रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. खरेदीदार आहेत गजानन कॉटन इंडस्ट्री अकोट. तसेच पुढील पावती आलेली अकोट येथूनच सुपर क्वालिटी कापूस सात हजार आठशे सत्तर रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे. खरेदीदार आहेत गजानन कॉटन इंडस्ट्री अकोट. तसेच पुढील पावती अकोट या ठिकाणीच. बघा शेतकरी मित्रांनो, सुपर क्वालिटी कापूस सात हजार सातशे रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती बघा शेतकरी मित्रांनो, अकोट येथूनच आलेले सुपर क्वालिटी कापूस सात हजार सहाशे ऐंशी रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे.